नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. मुंबईतील गिरण्या सुरू होते तेव्हा मुंबईतील गिरणी कामगारांसाठी त्यांना परवडेल आणि स्वस्तात मस्त असा पोटभरीचा त्यांच्यासाठी नाश्ता बनवला जायचा. आणि हा नाश्ता असा होता की हा त्यांना काम करता करता सुद्धा खाता येईल असा होता. पहा आता हा नाश्ता कोणता आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि हा नाश्त्याचा पदार्थ गिरणी कामगारांचा मुंबईतील शिकायचा असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 10 मार्च 2025, सोमवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांची सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता तर yt फॅमिली अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात. ज्या पद्धतीने मुंबईतील गिरणी कामगारांसाठी हा नाश्त्याचा पदार्थ बनवला जायचा त्याच पद्धतीने आज आपण हा नाश्त्याचा पदार्थ बनवूयात. हा आता नाश्त्याचा पदार्थ कोणता आहे हा तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान समजेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः एक बाऊल घेऊन बाऊलमध्ये 1 वाटी चाळून बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा टेबलस्पून ओवा घालायचा, नंतर हळद घालायची आहे, त्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे, हिरवी पुदिन्याची चटणी घालायची आहे. हिरवी पुदिन्याची चटणी कशी केली सांगते. हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण घालून ही हिरवी पुदिन्याची चटणी बनवलेली आहे, ती ह्याच्यामध्ये घालायची आणि चांगलं असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं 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 पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून अशा कन्सिस्टन्सीचं हे रनी बॅटर बनवून घ्यायचं आहे. विस्क असेल तर विस्कच्या साहाय्याने हे बॅटर तयार करा, नाहीतर हाताच्या साहाय्याने केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हे रनी बॅटर आपल्याला तयार करायचं आहे याचं. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं, 3 बटाटे घ्यायचे आणि हे 3 बटाटे उकडून सोलून घ्यायचे आणि नंतर खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहे. हे उकडलेले बटाटे खिसणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण हे तीनही बटाटे उकडलेले खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेले आहे. हे आता आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पुदिन्याची चटणी घालायची आहे. म्हणजे जी पुदिन्याची चटणी आपण त्या बॅटरमध्ये, बेसनच्या बॅटरमध्ये घातली तीच चटणी ह्या बटाट्याच्या बॅटरमध्ये सुद्धा घालायची आहे. 2 टेबलस्पून ही पुदिन्याची चटणी आहे. आता ही सर्व मिक्सअप करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची. तसेच यामध्ये चवीसाठी मीठसुद्धा घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि चांगलं एकजीव करून हे स्टफिंगचं बॅटर तयार करायचं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून कसुरी मेथी घालायची आणि पुन्हा हे बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बॅटर एकजीव झालं की ब्रेड घ्यायचा आहे आणि ब्रेडच्या स्लाइसचे गोल असे कटिंग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आता. पहा, अशा पद्धतीने हे ब्रेडचे गोल साईज असे कट करून घ्यायचे आहेत आणि ह्या ब्रेडवरच्या स्लाइसवरती हे बटाट्याचं स्टफिंगचं बॅटर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती दुसरा गोल कटिंग केलेला ब्रेडचा स्लाइस लावून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने गिरणी कामगारांसाठी हा सँडविच ब्रेड पकोडा तयार केला जायचा, अगदी त्याच पद्धतीने आणि तीच पद्धत फॉलो करून आपण पण आज हा सँडविच ब्रेड पकोडा तयार करत आहोत. पहा, तर पहा अशा पद्धतीने हा दुसरा पण गोल कटिंग केलेला ब्रेडचा स्लाइस ह्याच्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा सँडविच ब्रेड पकोडा तयार होतो. पहा आपण हे सर्व अशा पद्धतीने सँडविच ब्रेड पकोडे असे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे ना डीप करायचे आहेत. आपण जे बेसनाचं रनी बॅटर तयार केलं होतं ना, त्या बेसनाच्या रनी बॅटरमध्ये आपल्याला हे डीप करून घ्यायचे आहेत. तर त्याआधी काय करायचं, प्रथमतः गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे आणि ह्या कढईमध्ये थोडंसं सनफ्लावर तेल आणि थोडं शेंगदाण्याचं तेल असं मिक्सअप तेल ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. आता काय करायचं, हे जे सँडविच ब्रेड पकोडे आपण तयार केलेले आहेत ना, ते ह्या बेसनाच्या रनी बॅटरमध्ये अशा पद्धतीने डीप करून घ्यायचे आहेत. चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही अशा पद्धतीने हे डीप करू शकता किंवा अजून एक दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे सँडविच ब्रेड पकोडे तुम्ही ह्या बेसनाच्या बॅटरमध्ये तयार करू शकता. तर पहा, आता एकीकडे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता त्या गरम तेलामध्ये आपण हे सँडविच ब्रेड पकोडे तळण्यासाठी, फ्राय करण्यासाठी घालत आहोत. पहा, मस्त असं आपलं हे तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण हे सँडविच ब्रेड पकोडे तेलामध्ये तळण्यासाठी घातलेला आहे. पहा, आता आपण ह्याच पद्धतीने दुसरा सुद्धा सँडविच ब्रेड पकोडा ह्या रनी बेसनाच्या बॅटरमध्ये डीप करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ह्या बेसनाच्या रनी बॅटरमध्ये हे ब्रेडसँडविचपकोडा डीप करून घ्यायचे आहेत, डीप करू शकता आणि नंतर ते तेलात सोडू शकता. तर हा पण आपण आता अशाच पद्धतीने हा दुसरा पण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत आणि दोन्हीकडनं छान असे हे सँडविच ब्रेड पकोडे चांगले असे तळून घ्यायचे आहेत. गिरणी कामगारांना जेव्हा सकाळचा नाश्ता आणि संध्याकाळचा नाश्ता मिळायचा ना, तेव्हा कधी कधी ना त्यामध्ये अशा पद्धतीने हे ब्रेडसँडविच पकोडे तयार केले जायचे. पहा, म्हणजे चहासोबत हे ब्रेडसँडविच पकोडे अशा पद्धतीने त्यांना तयार करून दिले जायचे. एक पोटभरीचा असा हा ब्रेडसँडविचपकोडा आहे की हा ब्रेडसँडविचपकोडा असा आहे की कुठं एकाच जागी बसून आपण खाऊ शकत नाही. तर हा तुम्ही सहज चालता चालता जर तुम्हाला कुठे जायचं असेल घाईच्या ठिकाणी, म्हणजे जॉबला जायचं असेल किंवा एखाद्या ट्रेनमध्ये तुम्हाला ट्रेन पकडायची असेल आणि तुम्हाला जास्त अशी भूक लागली असेल तर तुम्ही अशा वेळेस हा ब्रेडसँडविचपकोडा घरी तयार करून सोबत असा चालत चालत सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता. पहा, इतका उत्कृष्ट आणि अप्रतिम पोटभरीचा असा हा ब्रेडसँडविचपकोडा आहे आणि शिवाय स्वस्तात मस्त सुद्धा आहे. तर पहा, आणि कधीही हा ब्रेडसँडविचपकोडा कधीही आपल्याला उपाशी ठेवणारा नाहीये. स्वस्तात मस्त असा हा ब्रेडसँडविचपकोडा आपला तयार होतो. पहा, आपण आता हा ब्रेडसँडविचपकोडा तेलामध्ये चांगला असा दोन्हीकडनं तळून घेतलेला आहे, मस्त असा गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत. आता हा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. हा ब्रेडसँडविचपकोडा मिरचीसोबतही आपण खाऊ शकतो, तसेच टॅमॅटो केचपसोबत सुद्धा आपण हा ब्रेडसँडविचपकोडा खाऊ शकतो. पहा, तेव्हा आहे ना मिरचीसोबत हा ब्रेडसँडविचपकोडा असा दिला जायचा. पहा, तयार केला जायचा, म्हणजे ब्रेडसँडविचपकोडा आणि एका हातात असा चहाचा ग्लास आणि ह्या ब्रेडसँडविच पकोड्यासोबत मिरची अशा पद्धतीने दिले जायचे. पण आता इथे ना आपण थोडंसं हा ब्रेडसँडविचपकोडा आहे ना टॅमॅटो केचपसोबत सर्व करणार आहोत. खायला अगदी उत्कृष्ट आहे. आणि हो, ह्याच्यामध्ये जी आपण स्टफिंग भरलेलं आहे बटाट्याचं, हे स्टफिंग परतायचं नाही. म्हणजे आपण काय होतं की काही वेळेस आहे ना काही लोक अशी उकडलेला जो बटाटा आहे, हा उकडलेला बटाटा आहे ना असं भाजीसारखा असा करून घेतात आणि नंतर अशा पद्धतीने ब्रेडसँडविचपकोडा वगैरे तयार करतात. पण ओरिजिनल जो सँडविचब्रेडपकोडा तयार केला जातो ना, आपण ज्या पद्धतीने तयार केलेला आहे ना ह्या पद्धतीने हा ब्रेडसँडविचपकोडा तयार केला जातो. पहा, म्हणजे भाजी फक्त बटाटा उकडून केला जातो, उकडून घेतला जातो आणि नंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी तसेच पुदिन्याची चटणी, हळद, मीठ घालून असा तो बटाट्याचं चांगलं असं बॅटर तयार केलं जातं, स्टफिंग तयार केलं जातं आणि ते ह्या ब्रेडच्या स्लाईसवरती लावलं जातं आणि मग ते डीप करून म्हणजे बेसन पिठामध्ये असं डीप करून ते फ्राय केलं जातं. पहा, ही खरी ओरिजिनल पद्धत आहे हा ब्रेडसँडविचपकोडा बनवण्याची. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा ब्रेडसँडविचपकोडा घरी नक्की बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा गिरणी कामगारांसाठी तयार केला जाणारा हा सँडविचब्रेडपकोडा स्वस्तात मस्त असा हा पोटभरीचा तुम्हाला कसा वाटला ते YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.